नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
येणाऱ्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या संजय भोसले यांची विजयी पदयात्रा, असं मला नाटासाहेब वाटलं की आपल्या या कार्यकर्त्याची आपण विजयी पदयात्रा काढलेली आहे. संजयजी भोसले आपण या विभागामध्ये चांगलं काम करत असता.
शिंदेंच्या शिवसेनेनं नवी मुंबई महापालिका निवडणुकीचे बिगुल फुंकले. शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख संजय भोसले यांच्या नेरूळ पूर्व येथील जनसंपर्क कार्यालयाचं भव्य उद्घाटन शिवसेना खासदार नरेश म्हस्के आणि उपनेते विजय नहाटा यांच्या हस्ते करण्यात आलंय. जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनानिमित्त संजय भोसले यांच्या वतीनं खासदार नरेश म्हस्के यांना संसद रत्न पुरस्कार आणि प्रेस कौन्सिल ऑफ इंडिया पद मिळाल्याबद्दल जाहीर नागरिक सत्कार करण्यात आलाय. नेरूळमधील दत्त मंदिर सभागृहात पार पडलेल्या या कार्यक्रमास प्रमुख मान्यवर म्हणून खासदार नरेश म्हस्के यांच्यासह उपनेते विजय नहाटा, माय फाउंडेशनचे अध्यक्ष अरुण भाऊ सपकाळ, महामंडलेश्वर श्री दत्त मंदिराचे दिगंबर स्वामी, जिजाऊ ट्रस्टच्या अध्यक्षा उज्ज्वलाताई मोरे, तर प्रमुख उपस्थिती म्हणून जिल्हाप्रमुख बेलापूर विधानसभा किशोर पाटकर, युवा सेना जिल्हाप्रमुख अनिकेत म्हात्रे, बेलापूर विधानसभा जिल्हा संघटक सरोज पाटील, रोहिदास पाटील, उपजिल्हाप्रमुख दिलीप घोडेकर, चंद्रकांत आगोडे, मिलिंद सूर्यराव, गणपत शेलार, शहर प्रमुख विजय माने, माजी नगरसेवक ज्ञानेश्वर सुतार, रंगनाथ औटी, काशीनाथ पवार, रतन मांडवे, सुनीता मांडवे, संपर्क प्रमुख संतोष मोरे यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसेनेचे महिला आणि पुरुष कार्यकर्ते आणि परिसरातील नागरिक उपस्थित होते. यावेळी खासदार नरेश म्हस्के यांच्या जाहीर सत्कारबरोबरच सिंधुताई सपकाळ यांच्या आश्रमाला जीवनावश्यक वस्तूंची भेट स्वरूपात प्रमुख मान्यवरांची तुला करून देण्यात आली. त्याचबरोबर दहावी बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार खासदार नरेश म्हस्के आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते यावेळी करण्यात आलाय.
सन्माननीय नरेश म्हस्के साहेब यांना संसद रत्न मिळाल्याबद्दल शिवसेना नवी मुंबईच्या वतीने शिवसेना उपनेते विजयजी नाटासाहेब असतील, संजय भोसले साहेब असतील, शिवसेना नवी मुंबईच्या वतीने त्यांचा संसद रत्न मिळाल्याबद्दल सत्कार करण्यात आहे. छत्रपती शिवाजी महाराज की.
त्याचप्रमाणे संजय मोरे यांना.
या ठिकाणी माझा सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि त्यानिमित्त एक सामाजिक उपक्रम सुंदरसा असा तुम्ही राबवलेला आहे. सिंधुताई सकपाळ यांच्या संस्थेला आपण तुला करून ती मदत केलेली आहे, त्याबद्दल मी खास करून संजयजी भोसले आपली जी काही कल्पना आहे त्या कल्पनेसाठी सगळ्यांनी टाळ्या टाळ्या वाजवाव्या अशी मी ते सगळ्यांना या ठिकाणी विनंती करतो. दहावी बारावीच्या मुलांचा सुद्धा सत्कार आहे. दहावी बारावीमध्ये जे विशेष प्रावीण्य मिळवतात, आयुष्याच्या हा जो महत्त्वाचा टप्पा आहे पुढील भविष्य घडवण्याकरता त्या मुलांना प्रोत्साहन देण्याचं काम आपण केलेलं आहे शिवसेनेच्या माध्यमातून. या ठिकाणी विजयजी माने म्हणाले मला की एक चांगला कार्यकर्ता या विभागामध्ये शिवसेनेचं काम करतो. मी ज्यावेळी इथे नवरात्रामध्ये आलो होतो आणि प्रचाराला सुद्धा आलो होतो तेव्हा संजय भोसले आणि त्यांच्या कामाची मी माहिती घेतली. खूप चांगला त्या ठिकाणी प्रचाराच्या दरम्यान सुद्धा आपण कार्यालयाचं जे काही ओपनिंग केलं होतं, गणपतीमध्ये नवरात्रामध्ये सुद्धा या ठिकाणी आलो होतो. आणि आज या ठिकाणी आपल्या त्या कार्यालयावरती आलो आणि नंतर या मंदिरापर्यंत येईसपर्यंत जी आपण पदयात्रा जी आपण जी केली, मला तर ही विजयी पदयात्रा येणाऱ्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या संजय भोसले यांची विजयी पदयात्रा असं मला नाटासाहेब वाटलं की आपल्या या कार्यकर्त्याची आपण विजयी पदयात्रा काढलेली आहे. संजयजी भोसले आपण या विभागामध्ये चांगलं काम करत असतात आणि आपण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचे सर्व शिष्य आहोत. रात्रंदिवस काम करणारा माणूस आहे, त्यांच्या नेतृत्वाखाली आपण काम करतोय आणि आपला जी काही गदा दिलेली आहे, तर विजय माने म्हणाले की मला गदा कशासाठी दिली आहे माहिती आहे का? तर ही गदा कशासाठी दिलेली आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्या नवी मुंबई महानगरपालिकेवरती शिवसेनेचा भगवा आपल्याला फडकवायचा आहे, महायुतीचा भगवा आपल्याला फडकवायचा आहे. जर या ठिकाणी मीडियावाले असतील तर मी म्हणालोय महायुतीचा भगवा फडकवायचा आहे, याची नाही तर परत उद्या दुसरी कुठली तरी बातमी होईल. परंतु ही महानगरपालिका ही आम्हाला लोकाभिमुख महापालिका बनवायचे, लोकांना वाटलं पाहिजे ही महानगरपालिका माझी आहे, माझा सर्वसाधारण नागरिक, माझा सर्वसाधारण मतदार त्या वॉर्ड ऑफिसमध्ये जाऊन सहाय्यक आयुक्ताला सुद्धा जाब विचारला पाहिजे, अशा पद्धतीची महानगरपालिका आपल्याला घडवायचे. त्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र जमा व्हायचं आहे आणि या नवी मुंबईवरती महायुतीचा भगवा फडकवण्यासाठी सिद्ध व्हायचं आहे. त्याच्यामुळे संजयजी भोसले आपला जो काय आजचा विजय, ही पदयात्रा आपण जी काढलेली आहे त्यातूनच आपला विजय झालेला आहे. आपण फक्त इतरांना एकत्र बरोबर घ्या आणि या महायुतीचा भगवा फडकवण्यासाठी सिद्ध व्हा. तुम्हा सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. खूप चांगलं काम केलेलं आहे.
या नेरूळ पूर्वेमध्ये शिवसेनेला जिवंत ठेवण्याचं काम संजय भोसले यांनी केलेला आहे. या या पूर्वेमध्ये उबाठाचा एकही कार्यकर्ता खासदार साहेब शिल्लक राहिलेला नाही. आणि संजय काय असा फार मोठा कुठला राजघराण्यातला आहे, कोट्याधीश आहे अशा प्रकारचा भाग नाही. चार पैसे खिशातून घालून विशेषतः महिलांसाठी फार मोठे उपक्रम त्यांनी मागच्या अनेक वर्षामध्ये राबवलेले आहेत. महिलांची सही सहल असो, महिलांचं देवदर्शन असो, नवरात्र असो, गणेश उत्सव असो, जे जे कार्यक्रम आपल्या हिंदू परंपरेमध्ये आहेत ते अतिशय मोठ्या प्रमाणावर करण्याचं काम आणि पर्यायाने शिवसेनेला ताकद देण्याचं काम संजय तुम्ही केलं, त्याच्याबद्दल तुमचं मनापासून अभिनंदन करतो. आणि अतिशय चांगली संकल्पना खासदारांचा सत्कार या निमित्तानं करण्याचं आपण जे आयोजन त्याच्याबद्दल विशेष तुमचं अभिनंदन करतो. खासदार साहेब, या लोकांची आपल्याकडून खूप अपेक्षा आहेत. ही माणसं सगळी सामान्य माणसं आहेत, आपली महाराष्ट्रीयन माणसं आहेत. यांना आपण सगळेच मिळून तुम्हाला ज्या ज्या अडचणी असतील त्या निश्चितपणानं दूर केल्या जातील अशा प्रकारचं आश्वासन या निमित्तानं देतो.
सदर कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता उपशहर प्रमुख संजय मोरे, विभाग प्रमुख विनायक नाईक, युगांतर लोखंडे, हेमंत चोरघे, उपविभाग प्रमुख दिलीप दिवकर, शाखा प्रमुख सचिन मोरे, सनी पाटील, प्रशांत साळवी, उपशाखा प्रमुख प्रणय जाधव, युवा सेनाचे यश पाठक, आशुतोष नलावडे, स्वप्नील भोसले, समीर भोसले, महिला आघाडीच्या संगीता पाटील, मधुमती हरमळकर, उपजिल्हा संघटक समृद्धी मोरे, उपशहर संघटक साक्षी मांजरेकर, विभाग संघटक मनीषा निकम, शाखा संघटक वनिता सांडभोर, पूनम पाडमुखे आदींचे मोलाचे सहकार्य लाभले.
आज या ठिकाणी खरंच खूप आनंदाचा दिवस आहे. आम्ही आपल्या नेरूळ पूर्व शिवसेना जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन माननीय ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के साहेब यांच्या शुभहस्ते केला. त्याला कारणही तसंच आहे. आज या ठिकाणी संसदरत्न पुरस्कार मिळाल्यामुळे त्यांचा आम्ही जाहीर सत्कार, नागरी सत्कार या ठिकाणी ठेवला होता. त्यानिमित्ताने कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी आमचे अनेक मान्यवर आहेत ज्यांनी समाजामध्ये चांगलं योगदान दिलेलं आहे, त्यांची तुला करून आमच्या सिंधुताई सकपाळ माई यांच्या अनाथ आश्रमाला आम्ही ते भेट दे देणार आहोत आमच्या नेरूळ पूर्व वासियांकडून. आणि खरंच त्या निमित्ताने आज नरेश म्हस्के साहेब या ठिकाणी आले, त्यांनी आमचा सत्कार स्वीकारला, माझ्या कार्यालयाचं उद्घाटन केलं, त्यामुळे खरंच त्यांचं मी मनापासून आभार मानतो. आणि त्याचप्रमाणे वरती बघितलं असेल असंख्य महिला वर्ग जास्तीत जास्त प्रमाणात आहे, तरुण पोरं या ठिकाणी आहेत, म्हणजे सर्वांचं आशीर्वाद या ठिकाणी मला आज वटपौर्णिमा असून देखील आज उपवास महिलांचा तरी देखील मोठ्या प्रमाणात मोठ्या संख्येने या ठिकाणी ते खासदारांचा सत्कार करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित होते. सर्वांचा मनापासून धन्यवाद देतो आणि उपस्थित सर्व आमचे मित्रपरिवार आणि ज्यांनी ज्यांनी या कार्यक्रमाला सहयोग सहयोग केलं असे आमचे सर्व प पदाधिकारी यांचा सन्मान. नाही म्हणायला हरकत नाही, कारण की आपण ता ताकाला जायचं आणि भांड्याला पोहायचं नाही. नरेश म्हस्के साहेबांनी आताच सांगितलं की महायुतीमध्ये महायुतीचा भगवा या ठिकाणी फडकवायचा आहे, निवडणुकी चाहूल लागलेली आहे आणि आम्ही कधीही शिवसेना निवडणूक म्हणून काम करत नाही. सातत्याने पाच वर्ष तुम्ही बघत असाल या ठिकाणी आमचं कार्य हे चालूच असतं आणि अशा प्रकारे निवडणूक असो किंवा नसो आमचं कार्य हे सतत हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या त्यांचं जे ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण या निमि या अनुषंगाने चालू राहणार. माननीय आमचे कॉमन मॅनचे सर्व कार्य करते करविते एकनाथ शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.